नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 24व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. गोठ्यातील पशु सुटे ग उदयी, येता क्षितिजा उषे, तेजस्वी विरू लागतो तमझणी, तै दर्शनाने उषे. आनंदी ऋषी होत अंगिरस, गे दानान तुझ्या उषे, आली ही शिखरो तिथे फलरूपा, त्याची स्तुती हे उषे. विठ्ठलपंतांनी पूर्व क्षितिजावरील तांबूस रंगाचा अंदाज घेत उदित होणाऱ्या उषादेवीची स्तुती ऋग्वेदातील उषा सुक्ताच्या वरील अर्थाच्या एका मंत्राने केली. दूरवर चाललेल्या गायीच्या कळपाकडे पाहत निवृत्ती ज्ञानदेवांनीही उषा सुक्ताचा पुनरुच्चार केला आणि सर्वांनी ध्यानासाठी डोळे मिटले. सूर्यकिरणाच्या उबदार स्पर्शाची जाणीव होताच विठ्ठलपंतांनी डोळे उघडले तेव्हा क्षितिजावर सूर्यबिंब अर्ध्यावर आले होते. त्यांनी हात जोडून ऋग्वेदातील सूर्यसुक्तातील खालील अर्थाची ऋचा म्हटली. तेजस्वी रवी धावतो जलद, जोतो श्येन पक्षासवे, स्तोत्र स्तुत हवी स्वीकार्य, तपनाये देव भक्ताकडे. मार्गी जाई वरुण मित्र वरुणी, जो नेमलेला असे, सेवाही उदयी करावी अमुचा, भावो रवीचा असे. ओंकाराचा घनगंभीर आवाज करून गायत्री जप केल्यावर विठ्ठलपंत निवृत्ती ज्ञानदेवासह झोपडीच्या दिशेने चालू लागले. आज श्री गीतेच्या 18व्या अध्यायाला सुरुवात करायची होती. गेल्या काही महिन्यांपासून चालू असलेले गीता ज्ञानयज्ञाचे हे शेवटचे पर्व आज चालू होणार होते. मुलांच्या ज्ञानग्रहणाची क्षमता पाहून विठ्ठलपंतांना समाधान वाटत होते. सर्वांनी झोपडीत प्रवेश केला. निवृत्तीने विठ्ठलपंतांसाठी बैठक घातली व ज्ञानदेवाने शिष्यद्वयांसाठी बैठक घातली. दोघेही विठ्ठलपंतांसमोर बसले. विठ्ठलपंत म्हणाले, हां बोला निवृत्ती ज्ञाना, या अध्यायाचे काही वाचन केले? होय बाबा, आम्ही अध्यायातील पहिले काही श्लोक वाचले. या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने आहे. त्याग आणि संन्यास याचा तात्विक अर्थ समजावून सांगावा अशी अर्जुनाची भगवंतांना विनंती आहे. 5व्या अध्यायात भगवंतांनी कर्मयोगाला विशेष महत्त्व दिले आहे, तर येथे कामिक कर्माच्या त्यागाला संन्यास म्हणतात व सर्व कर्मफलाच्या त्यागाला त्याग म्हणतात. म्हणजे मग आता यात फरक काय हेच मला समजत नाही. एकूण सर्व संन्यास किंवा त्याग असाच अर्थ होतो ना त्याचा बाबा. ज्ञाना, तू निवृत्तीबरोबर याची चर्चा केलीस? केली बाबा, आमचे दोघांचेही मत एकच आहे. ठीक आहे, आता आपण उपनिषदामध्ये काय म्हटले आहे ते पाहूया.
जाबालोपनिषदात दुसऱ्या अध्यायातील पहिल्या काही मंत्रातून संन्यास केव्हा घ्यावा हे सांगितले आहे. प्रथम ब्रह्मचारी, नंतर गृहस्थाश्रमातून सरळ संन्यास घेता येतो, किंवा तिसरा प्रकार म्हणजे ब्रह्मचारी आश्रमातूनही मधले दोन आश्रम वगळून एकदम संन्यास घेता येतो असे म्हटले आहे. पण निवृत्ती ज्ञाना शेवटचा जो मंत्र आहे तो महत्त्वाचा आहे. तो संन्यास दीक्षा घेण्याविषयी म्हणत नसून संन्यासवृत्तीची खूण सांगत आहे. या मंत्रात असे म्हटले आहे की कोणीही कोणत्याही आश्रमात असो, ज्या दिवशी पूर्ण वैराग्य येईल त्या दिवशी संन्यास घ्यावा. आणि भगवंतांनी येथेही हेच सांगितले आहे. काम्यानाम कर्मणाम न्यासम, काम्यकर्माच्या त्यागाला संन्यास म्हणतात. काम्यकर्मे म्हणजे संसारात अजून ज्याच्या वासना शिल्लक आहेत, असमाधान आहे, तोच काम्यकर्मे करणार, म्हणजे तो संन्यास घेऊ शकत नाही. ज्यावेळी समाधानी वृत्ती होते, काहीही मिळवायचे शिल्लक राहत नाही, संसारातील वस्तुमात्राविषयी अत्यंतिक विरक्ती जेव्हा मनात निर्माण होते तेव्हाच संन्यास ग्रहण केला जातो. बाबा, मग तुम्ही केव्हा संन्यास घेतला होता? रुक्मिणी काम करत असली तरी तिचे कान विठ्ठलपंतांच्या शिकवण्याकडे असत. त्यामुळे मुलांबरोबर तिचाही अभ्यास होत गेला होता. निवृत्ती ज्ञानदेवांची बुद्धिमत्ता तिला समजली होती. मुलांच्या शंकांना विठ्ठलपंत अतिशय खुलासेवार उत्तर देत होती, तेही ती ऐकत असे. तसेच त्याग संन्यासाविषयीची चर्चाही ती मन लावून ऐकत होती. हात काम करीत होते, कान शब्दाचे ग्रहण करत होते आणि रुक्मिणीच्या कानी ज्ञानदेवाचे शब्द पडले. रुक्मिणी आवाकून ज्ञानदेवाकडे व विठ्ठलपंतांकडे पाहू लागली. तिच्या हृदयातील ठोके वाढले. ती विठ्ठलपंत काय उत्तर देतात याकडे लक्ष देऊन पाहू लागली. विठ्ठलपंतही अशा प्रकारचा प्रश्न ऐकण्याच्या अपेक्षेत नव्हते. ज्ञानदेवाचा प्रश्न ऐकताच त्यांच्या मनात क्षणभर चलबिचल झाली. तरी त्यांनी लगेच स्वतःला सावरून व शांत करून म्हणाले, ज्ञानदेवा, मी तुला या प्रश्नाचे उत्तर नंतर देईन, चालेल ना? हो, चालेल की. हां, म्हणजे संन्यास हा वृत्तीत असावा लागतो. काषाय वस्त्रे नेसून खरा संन्यासी होत नाही. दुसरी गोष्ट भगवंत पुढे काय म्हणतात की सर्व कर्म फलत्यागम, म्हणजे सर्व कर्मांच्या फलाच्या त्यागाला त्याग म्हणतात. कर्म केले की त्यापासून फलप्राप्ती आहेच. सत्कर्माचे फल पुण्य व दुष्कर्माचे फल पाप होय. मुलांनो, सर्व कर्म फलत्यागम असे जरी असले तरी कोणत्याही दुष्कर्माच्या फलाचा त्याग करता येत नाही, ते फल भोगावेच लागते. पण सत्कर्माच्या फलाचा भोग घ्यावा की नाही याचा जो तो विचार करू शकतो. म्हणून सर्व कर्मफलत्यागम म्हणजे सर्व सत्कर्मफलत्यागम असाच त्याचा अर्थ घ्यायचा, हे लक्षात ठेवा. कर्मफलत्यागम ही संन्यासवृत्तीची पायरी आहे. अनासक्त निरपेक्ष कर्म करण्याची वृत्ती वाढीला लागण्यासाठी कर्मफलत्यागाला महत्त्व दिले आहे.
ईश्वरार्पण कर्म करण्यामागेही हाच हेतू आहे. ज्यावेळी अशी वृत्ती होते, पूर्ण साकार बनते, तेव्हा तो पुरुष संसारात राहून संन्यासी असतो व ज्याच्या मनात वासना आहेत तो संन्यासी असूनही संसारी असतो. तेव्हा लक्षात आला त्याग आणि संन्यासातील फरक. निवृत्ती म्हणाला, होय बाबा. आणि म्हणून भगवंत पुढील श्लोकात सांगत आहेत की यज्ञ, तप, दान यांचा कधीही त्याग करू नये, कारण निष्काम कर्मानेच मनोमळ साफ होत असतो. हो ना बाबा? होय निवृत्ती, एकदम बरोबर बोललास. चला आता पुढचे श्लोक पाठ करायस घ्या, मी जरा बाहेर जाऊन येतो. असे म्हणून विठ्ठलपंत बाहेर गेले. काही धावपळीच्या कामामुळे विठ्ठलपंतांशी 2 दिवस रुक्मिणीला बोलण्यास सवड मिळाली नव्हती. बाहेर चांदणे पडले होते. विठ्ठलपंत चौघडी टाकून त्यावर पडले होते व आकाशस्थ ग्रहताऱ्यांचे निरीक्षण करत होते. मुले झोपली होती. घरातील कामे आटपून रुक्मिणी बाहेर आली व विठ्ठलपंतांपासून 2 पावले अंतर ठेवून तीही बसली. रुक्मिणी आल्याची जाणीव होताच विठ्ठलपंत उठून बसले. काय झालं का काम? ईश, मला हो काय काम असते, एवढे काम झाले आहे का म्हणून विचारायला? होय, खरं आहे तुझे म्हणणं. संन्यासाचा संसार, चौसोपी वाडा नाही, गाईगुरांचा गोठा नाही, अंगण पडवी माझघर शेजघर नाही, की धनधान्य कपडे लत्ते नाहीत, 4 मडकी भिक्षा मागून आणली की भरतात, जेवणे झाले की रिकामी होतात. व्यवस्था लावणार कशाची असेच ना म्हणायचं आहे तुला रुक्मिणी. पण याही संसारात मी सुखी आहे. पोट भरल्यावर कणगीभर धान्य असून काय उपयोग? मग एक लुगडे अंगाला असल्यावर 4 लुगड्यांच्या घड्या पेटीत असून तरी त्या काय कामाच्या? तसेच जर कोणतीही अडचण नाही तर आमच्या घरातील सुवर्णाचे हंडे भरले असले तरी त्याची अडचणच होईल. तेव्हा जे आहे व जे नाही ते सगळे उत्तमच आहे. रुक्मिणी, परमेश्वराने जे दिले आहे ते इतके उदंड आहे की ते या लौकिक संपत्तीने कोणालाही प्राप्त होणार नाही. ते म्हणजे आपली चारही मुले. होय, मुलांकडे पाहिले की जीवनाचे सार्थक झाल्यासारखे वाटते आणि तुमची प्राप्ती तर मला वाटते अनेक जन्माच्या पुण्याईचे फळ आहे आणि म्हणून मी म्हणते की मी सुखी आहे, खूप सुखी आहे. रुक्मिणी म्हणाली, परवा ज्ञानदेवाचा प्रश्न ऐकून मी तर चपापून गेले. म्हटलं तुम्ही त्याला काय उत्तर देताय? पण तुम्ही ती वेळ टाळली हे बरं केलं. रुक्मिणी, वेळ टळली असली तरी प्रश्न टळलेला नाही हे लक्षात ठेव. दुसरी गोष्ट, ज्ञानाने तो प्रश्न विचारला नसता तरी त्याला मी आपले पूर्वजीवन पूर्णपणे सांगून टाकणार आहे. पण अजून ती मुले योग्य समजुतीची झाली नाहीत, म्हणून मी ती वेळ टाळली एवढीच.
बरं केलं. मला वाटतं आता उठावं, हवेत गारठा वाढत चालला आहे. ज्ञानदेव म्हणाला, निवृत्तीदा, हा अष्टादश अध्याय म्हणजे एकाध्यायी गीताच आहे असं सर्व गीतेचा सारांश भगवंत पुन्हा या अध्यायात सांगत आहेत. खरोखरीच शब्दाच्या योग्य अर्थाचे ग्रहण झाले नाही तर शब्दाचे विपरीत अर्थ उद्देशाला वेगळे वळण देतात असे मला वाटते. कारण पहा ना, संन्यास आणि त्याग या शब्दाचा अर्थ अर्जुनासारख्याला सुद्धा पुन्हा घोटाळ्यात घालत होता, म्हणून त्याने भगवंताला प्रश्न विचारला. होय ज्ञाना, संन्यास म्हणजे सम्यक ज्ञानाने केलेला न्यास म्हणजे त्याग, यालाच संन्यास म्हणतात. सम्यक ज्ञान म्हणजे वस्तुमात्राविषयी असलेले ज्ञान, सर्व उपभोग्य वस्तूंविषयी असलेले ज्ञान व स्वतःच्या जीवनाविषयी असलेले ज्ञान म्हणजे शेवटी आत्म व अनात्म, सार असार याविषयी असलेले ज्ञान. या ज्ञानाची जेव्हा प्राप्ती होईल तेव्हाच खरे वैराग्य व विरक्ती प्राप्त होईल. जीवनाविषयी अनासक्ती, उदासीनता निर्माण होईल. होय ना ज्ञाना? होय निवृत्तीदा. आणि त्याचवेळी कर्तव्य कर्माविषयी योग्य धारणा पुरुषाच्या ठिकाणी उत्पन्न होऊ शकते. कोणत्या कर्माचा त्याग करावा, कोणती कर्मे करणे आवश्यक आहे हे समजते. कर्माचे आचरण झाले की साहजिकच फळ उभे राहते. त्यामुळे कर्मफलाचा त्याग, उपभोगापासून निवृत्ती ही धारणा उत्पन्न होते आणि वाढीला लागते. आणि कर्माच्या संचित पापपुण्याप्रमाणे पुढील जन्माची गतीही जीवाला आपोआप प्राप्त होते. त्याचेही भगवंतांनी स्पष्टीकरण केलेले आहे. इतक्यात लांबून दिसणाऱ्या विठ्ठलपंतांना पाहून सोपान म्हणाला, निवृत्तीदा, ज्ञानदा, बाबा येत आहेत. निवृत्ती पाण्याने भरलेले मडके घेऊन तो पाय धुण्यासाठी पुढे झाला. ज्ञानदेवाने विठ्ठलपंतांच्या हातची भिक्षेची जोळी घेतली. निवृत्तीने पायावर पाणी घातले. सोपानाने पाय पुसायचा पंचा पुढे केला. विठ्ठलपंतांनी पंचाबरोबर सोपानालाही उचलले. विठ्ठलपंत म्हणाले, वा वा, आजपासून सोपानही आमच्या सेवेला लागला की काय? रुक्मिणी कौतुकाने सोपानाकडे पाहत होती. सोपानाला खाली सोडून विठ्ठलपंत आसनावर बसले. निवृत्ती ज्ञानदेव त्यांच्यासमोर बसले व पाठाला सुरुवात झाली. विठ्ठलपंतांना निवृत्तीने ज्ञानदेवाशी जी चर्चा केली ती सांगितली. ते ऐकून विठ्ठलपंत म्हणाले, हां, अगदी बरोबर विचार केलात तुम्ही. यापुढे गीता म्हणते की कर्म घडण्याला 5 कारणे होतात. त्याचा विचार सांख्यशास्त्रात केला आहे आणि सांख्यशास्त्र भगवंतांनीच कपिल मुनींना अवतार कार्यात स्वतःच्या मातेला देवहूतीला सांगण्याच्या निमित्ताने प्रकट केले. आणि विठ्ठलपंतांनी पूर्वी म्हणजे दुसऱ्या अध्यायाच्या वेळी खुलासेवार सांगितलेले सांख्यशास्त्र पुन्हा एकदा संक्षिप्तपणे सांगितले. विठ्ठलपंत म्हणाले, अधिष्ठान म्हणजे आधार. कर्माचे अधिष्ठान शरीर. जीवाला शरीरधारणेशिवाय कर्माचे आचरण करताच येणार नाही. त्यामुळे कर्म घडण्याला पहिले कारण देह होय. दुसरे कारण कर्ता. कर्ता हा अहंकार रूपाने देहात वसत असतो, तोच जीव होय. आत्मरूप जेव्हा स्वस्वरूपाचे अनुसंधान सोडते व अहंकाराने देहभावाने वागू लागते तेव्हा ते जीवदशेला येते व तेच देहाच्या अधिष्ठानावर इंद्रियादी साधनांच्या द्वारे संकल्प करते, योजना करते व कार्य करून घेते. म्हणून ते कर्ता या पदाला येते. करण म्हणजे साधन. पंचज्ञानेंद्रिये ही साधने आहेत. यांच्या साह्याने जीव कर्मे करतो आणि त्यानंतर इंद्रियाकडून ज्या वेगवेगळ्या हालचाली कार्ये होतात त्याला कर्म म्हणतात. शेवटी कृतकर्माच्या फलप्राप्तीची वेळ येते त्यावेळी त्याचे दैव म्हणजे प्रारब्ध उभे राहते व त्यामुळे ते कर्म यशस्वी अयशस्वी होणे व अर्धवट राहणे हे ठरते. म्हणून शरीर, वाणी, मन याकडून जी जी म्हणून कर्मे घडतील त्याला ही पाच कारणे आहेत व त्यापासून न्यायी वा विपरीत कर्माची उभारणी होते. अशा प्रकारे विठ्ठलपंतांनी हळूहळू सत्व, रज, तम या गुणांनी तीन प्रकारची होणारी ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती मुलांना समजून सांगितली आणि 18व्या अध्यायाचा बराच भाग पूर्ण केला. रुक्मिणीने ज्ञानाला हाक मारली. पाणी भरताना तिच्या हातून माठ फुटला होता. तेव्हा गौरीकडून पाणी भरण्यासाठी माठ घेऊन येण्यासाठी ती ज्ञानदेवाला सांगणार होती. ज्ञानदेव रुक्मिणीसमोर येऊन उभा राहिला. काय आई? बाळा, गौरीकडून माठ घेऊन येतोस का? हा पहा, पाणी भरताना फुटला. घेऊन येईन की आई. हा पहा निघालो. नीट जा हं बाळ, रस्त्यावर इकडे तिकडे बघत जा. ज्ञानदेव बाहेर पडला. स्वे स्वे कर्मण्य भिरत हा श्लोक पाठ करीत त्याचे पहिले चरण तो मनात घोळवत चालला होता. रस्त्यावरून जाताना त्याला लोहार दिसला. तेथे त्याने पाहिले गाडीच्या धावा बसवण्याचे काम चालू होते. गाडीची चाके पडली होती. धावा गरम होत होत्या. चाकावर बसवल्या जात होत्या. पुढे गेला, चांभार दिसला. कोणीतरी पायाचे माप देत होते. चांभाराच्या दुकानात कातडे ठोकण्याचे काम चालू होते. एक कातडे कापायचे काम करत होता. कोणी मोड बनवत होता, कोणी पखाल तयार करत होता, कोणी जोडे शिवत होता. सगळीकडे चामड्याचा उग्र वास पसरला होता. ज्ञानदेव पुढे गेला. पुढच्या आळीला शिंपी होते. त्यांच्या पुढच्या आळीला तांबट होते. पातेले, हंडे यांना ठोके मारण्याचे काम चालू होते. ज्ञानदेव कुंभाराच्या आळीला आला. कोणी माती ओली करत होते, कोणी ओली माती तुडवत होते. मातीचे गोळे तयार केले जात होते व फिरणाऱ्या चाकावर ठेवले जात होते. कुंभाराचे हात सफाईने त्याला आकार देत होते. माठ, गाडगी, मडकी, परळ तयार होत होती. बायका लहान मोठ्या पणत्या बनवण्याचे काम करत होत्या.
मुलं तयार झालेल्या वस्तू उन्हात वाळवायला नेऊन ठेवत होती. प्रत्येकजण आपापल्या कामात गर्क होता. स्वे स्वे कर्मण्य भिरत. ज्ञानदेवाचे विचारचक्र चालू झाले. आई बाबा आपापली कामे करतात, मुले मुलांची कामे करतात. प्रत्येक बलुता स्वतःचे काम करतो व गावाला वस्तू पुरवतो. शेतकरी धान्य पिकवतो, गावाला धान्य देतो. अशा प्रकारे हे सर्व लोक आपापली कामे निष्ठापूर्वक करत असतात. त्यांना सिद्धी प्राप्त होत असतील का? गौरी म्हणाली, अरे ज्ञाना, काय पाहिजे र? आईनं धाडलंय व्हय तुला? विचारचक्रातून जागे होऊन ज्ञानदेवाचे लक्ष गौरीकडे गेले. होय गौरी, आई म्हणाली एक माठ घेऊन ये, आता पाणी भरताना फुटला तिच्या हातून. अरे ज्ञाना, तू किती लहान आणि हा माठ तर किती मोठा आहे, तू कसं काय नेणार र? तू घरी जा, मी येते घेऊन. हा. ज्ञानदेवाने बरे म्हटले व तो परत आला. संध्याकाळची वेळ होती. विठ्ठलपंत मुक्ताला घेऊन अंगणात बसले होते. सोपान समोरील मोकळ्या जागेत गोल गोल दगड वेचून ते मोजून अंक म्हणत होता. ज्ञानदेव निवृत्ती स्वे स्वे कर्मण्य भिरत या श्लोकावर चर्चा करत होते. पण त्यातून त्यांना निश्चितपणे समजत नव्हते की स्वतःची कर्मे करीत असता सिद्धी कशा प्राप्त होतील. थोड्या वेळाने विठ्ठलपंतांनी दोघांना हाक मारली. निवृत्ती ज्ञाना, इकडे या, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. निवृत्ती ज्ञाना विठ्ठलपंतांसमोर येऊन बसले. रुक्मिणी येऊन बसली. सोपान गोष्ट म्हटल्यावर हातातील दगड तसेच बाजूला टाकून रुक्मिणीच्या मांडीवर जाऊन बसला. सगळ्यांचे कान विठ्ठलपंतांच्या मुखातून निघणाऱ्या शब्दांची वाट पाहत होते. विठ्ठलपंतांनी पद्मपुराणातील तुलाधाराची गोष्ट सांगितली. गोष्ट सर्वांना आवडली. गोष्टीचा समारोप करताना विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञाना स्वे स्वे कर्मण्य भिरत ही एक गोष्ट सिद्धिप्राप्तीला पुरी होत नाही. कारण सत्वगुणी तसे रज व तमोगुणी लोकसुद्धा स्वतःची कर्मे अगदी मन लावूनच करत असतात. पण रजोगुणी स्वतःच्या स्वार्थासाठी, तमोगुणी दुसऱ्याला दुःख देण्यासाठी व सत्वगुणी स्वतःच्या व इतरांच्या सुखासाठी कर्मे करतात. त्यामुळे त्या कर्माची बंधने त्या त्या जीवाला पडतात व पुन्हा जन्ममरणाची गती चालू ठेवली जाते. पण स्वतःच्या विहित कर्माचे आचरण कसे केले असता सिद्धी प्राप्त होते हे भगवंत पुढच्या श्लोकात सांगत आहेत. ही सर्व सृष्टी परमेश्वराने निर्माण केली आहे. या सृष्टीतील सर्व पदार्थात, वस्तुमात्रात, प्राणीमात्रात परमेश्वरच भरून आहे. या धारणेने स्वतःच्या विहित कर्माने परमेश्वराची पूजा करीत आहे अशी धारणा ठेवून निष्काम भावनेने जर कर्माचे आचरण केले तर निश्चितच सिद्धी म्हणजे परमगती प्राप्त होते. म्हणून स्वतःचा धर्म हाच महत्त्वाचा आहे. स्वतःचा धर्म बाह्यता दिसणाऱ्या स्वरूपावरून कमी प्रतीचा वाटला तरी तोच श्रेष्ठ आहे. तसेच परक्याचा बाह्यता उत्तम दिसणारा धर्म आपण कधीही आचरू नये, कारण प्रत्येक धर्मात काही चांगलेपणा व काही वैगुण्य असतेच. म्हणून स्वधर्माच्या आचरणाने, निष्काम भावनेने आचरल्याने परमेश्वराची पूजा होते. या भावनेने आचरल्याने मनशुद्धी होत जाते व शेवटी परमगतीचा लाभ होतो. निवृत्ती ज्ञाना, लक्षात आला स्वे स्वे कर्मण्य भिरतचा अर्थ? निवृत्ती ज्ञानदेवाने मानेने हो म्हटले. मुक्ता सोपान झोपी गेले होते. रुक्मिणी स्वतःच्या विहित कर्तव्याची आठवण होऊन उठली व म्हणाली, स्वे स्वे कर्मण्य भिरत. रुक्मिणीने सोपानाला आत चौघडीवर झोपवले. विठ्ठलपंतही उठले. त्यांनी मुक्ताला सोपानाच्या शेजारी झोपवले. निवृत्ती ज्ञाना आदराने आपल्या मात्यापित्याच्या पाठमोरे आकृतीकडे पाहत होते. निवृत्ती ज्ञानदेवाचे ध्यान संपले. ओंकाराचा एक दीर्घ ध्वनी त्यांच्या मुखातून निघाला व त्याने झोपडीतील वातावरणात काही कंपने प्रसृत केली. पूजा उरकून विठ्ठलपंत स्वतःच्या आसनावर येऊन बसले होते. निवृत्ती ज्ञानदेवाने रुक्मिणीला वंदन केले व ते पाठासाठी विठ्ठलपंतांना नमस्कार करून त्यांच्यासमोर बसले. निवृत्ती म्हणाला, बाबा, 58व्या श्लोकात भगवंत असे का म्हणत आहेत की माझ्या कृपेने सर्व दुःखापासून तू तरून जाशील आणि जर अहंकाराने न ऐकशील तर नाश पावशील? विठ्ठलपंत म्हणाले, या जगातील कोणतीही गोष्ट परमेश्वराच्या इच्छेशिवाय होत नाही. पुत्राचे कल्याण जसे मात्यापित्यांना ठाऊक असते, तसे मानवाचे कल्याण कशात आहे हे भगवंतांना माहीत आहे. जसे मात्यापित्याच्या आज्ञेत मुलाने वागावे म्हणजे मात्यापित्याची मुलांवर कृपा होते व साहजिकच त्याचे कल्याण होते, तसे मनुष्याने परमेश्वराच्या धर्मशास्त्राच्या आज्ञेत वागले पाहिजे म्हणजे परमेश्वरी कृपा होते. पण हट्टी मुलगा जसे स्वतःचेच चालवतो व मात्यापित्याच्या नाराजीला कारण होतो, तसे मानव अहंकाराने परमेश्वराच्या इच्छेच्या विरुद्ध वागून परमेश्वरी नाराजीला कारण होतो. आणि ज्याप्रमाणे हट्टी मुलावरील प्रेम कमी झाल्याने माता पिता त्याच्या सुखाचा विचार करत नाहीत, तर ते त्याच्या आज्ञेत वागतात व त्या मुलाच्या सुखाचाच विचार करतात व त्यांना सर्व सुविधा देतात, तसे भगवंत अहंकारी मानवांना त्यांच्यापासून दूर सारतात व त्यांच्या भक्तावरच ते कृपा करतात. भगवंतापासून दूर जाणे हाच नाश होय. निवृत्ती, परमार्थापासून परमेश्वरापासून दूर जाणे हाच नाश. हा नाश भगवंत करीत नसून जो तो स्वतःच त्याला जबाबदार असतो हे लक्षात ठेवा. तुम्ही आधीच विचार केला आहे की स्वे स्वे कर्मण्य भिरतम म्हणजे काय ते, पण येथे स्वकर्माने परमेश्वराची का पूजा करायची? कारण अहंकार घालवण्यासाठीच. परमार्थात सर्वात महत्त्वाचे म्हणजे अहंकाराचा लय, आणि म्हणूनच भगवंत तो इशारा देत आहेत. विठ्ठलपंतांनी मुलांच्या पाठीवरून हात फिरवला व ते उठले.
निवृत्तीदा, हा श्लोक पाहिलास? भगवंत म्हणत आहेत की सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. निवृत्तीदा, सर्व धर्मान परित्यज्य म्हणजे सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग भगवंत सुचवत आहेत. मग आत्तापर्यंत भगवंतांनी जे धर्मशास्त्राचे महत्त्व प्रतिपादन केले तर ते आता स्वतःच्या विरुद्ध बोलत आहेत का फक्त ते लाडक्या अर्जुनासाठीच सांगत आहेत, काही कळत नाही. आणि पुढे ते म्हणतात की अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि म्हणजे तुला मी सर्व पापातून सोडवीन असंही वर आश्वासन देत आहेत. मला वाटते आपल्या समजुतीमध्ये काहीतरी गडबड होत आहे. तू विचार करून मला सांगशील? निवृत्तीने श्लोक 2-4 वेळा वाचला, पण अर्थ तर एकदम सरळ होता. अहम त्वा असे म्हणून भगवंतांनी अर्जुनालाच आश्वासन दिल्यासारखे दिसत होते. तेव्हा निवृत्तीही विचारात पडला. गीता ही अर्जुनाला सांगितली गेली असली तरी ती सर्वांना लागू असणारी असली पाहिजे. मग याचा अर्थ कसा लावावा असा विचार निवृत्ती करत होता. निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, तू म्हणतोस तशी या श्लोकात काहीतरी मेख असली पाहिजे. आपण बाबांनाच विचारूयात. असे म्हणून निवृत्तीने त्याच्या मनात आलेले सर्व प्रकारचे विचार ज्ञानदेवाला सांगितले. रुक्मिणी हा संवाद ऐकत होतीच. ती मध्येच म्हणाली, निवृत्ती ज्ञाना, काय आई, काही हवं आहे का? मला काही नको आहे. मी तुमचा संवाद ऐकते आहे, तेव्हा मला काय वाटते ते सांगते, म्हणजे तुमच्या विचाराला दिशा मिळेल. हो आई, सांग. आमचे काही चुकले का? नाही, तुम्ही चुकत नाही, पण तुमचे थोडे दुर्लक्ष झाले आहे भगवंताच्या एका वचनाकडे. म्हणून मी तुम्हाला एक सूचना देते की भगवंत पुढे म्हणत आहेत की मामेकम शरणम व्रज या वचनाचा अर्थ लक्षात घेतल्यावर तुमच्या विचारात काही सुधारणा होते का पहा. मला वाटते मग तुम्हाला या श्लोकाचा योग्य अर्थ लागेल. रुक्मिणीने मुलांच्या बुद्धीला चालना दिली व ती स्वतःच्या उद्योगाला लागली. निवृत्ती ज्ञानदेव विचार करू लागले. निवृत्तीदा, आई म्हणते त्याप्रमाणे मी पुढच्या अर्ध्या चरणाचा विचार करायचाच विसरलो. म्हणजे मग श्लोकाचा असा अर्थ होईल की सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर व मला शरण ये, म्हणजे मी तुला सर्व पापातून मुक्त करीन. बरोबर ज्ञाना, एकूण अर्थ असाच होईल. निवृत्ती रुक्मिणीकडे वळून म्हणाला, आई म्हणजे चूक करायची आणि शरण जाऊन क्षमा मागायची व सुटका करून घ्यायची असेच ना? अगदी तसे नाही निवृत्ती. चूक करून क्षमा मागायची म्हणजे पुन्हा चुका करायला मोकळा असा प्रकार भगवंतांना चालणार नाही. विठ्ठलपंत झोपडीच्या दारातून आत डोकवत म्हणाले, काय चालणार नाही भगवंतांना आणि कोण चुका करून क्षमा मागतोय बरं? मला तरी कळू द्या.
विठ्ठलपंत पाय पुसत आसनावर बसले. त्यांनी प्रश्नार्थक नजरेने रुक्मिणीकडे पाहिले तेव्हा रुक्मिणी म्हणाली, मुलांनाच विचारा काय ते, मी आपली उगाच अडलेल्या गाडीला थोडी ढकलू पाहत होते. आणि मग निवृत्ती ज्ञानदेवाने तो श्लोक वाचला व त्याच्या अर्थाविषयीचे सर्व विचार विठ्ठलपंतांना सांगितले. सर्व ऐकून झाल्यावर विठ्ठलपंत म्हणाले, असं एकूण असा विचार चालला होता तर. पण निवृत्ती ज्ञाना, तुमच्या आईने अतिशय महत्त्वाची सूचना दिली होती हे मात्र खरे आहे. असो, सर्व धर्मान परित्यज्य हे अर्जुनाला सांगितले होते. त्याचे कारण युद्ध करण्याविषयी म्हणजे कर्तव्य कर्म करण्याविषयी अर्जुनाला जो संभ्रम झाला होता आणि त्यामुळे अर्जुनाची जी किंकर्तव्य मूढ अशी अवस्था झाली होती त्याला ते भगवंतांनी दिलेले उत्तर होते. धर्माधर्माचा विचार हा निर्णयाप्रत नेणे अवघड आहे. केवळ तो विचार करीत बसून काहीच कार्य होणार नाही. तेव्हा कर्तव्याचा विचार, स्वधर्माच्या आचरणाचा, विहित कर्माच्या आचरणाचा विचार प्रथम केला पाहिजे व ते कर्तव्य पार पाडले पाहिजे. मग बाबा, अशाने अधर्माचे सुद्धा आचरण घडेल व त्याचा दोष लागेल. कर्तव्याचे, विहित कर्माचे, स्वधर्माचे आचरण असेच भगवंतांना म्हणायचे आहे. स्वार्थासाठी, उपभोगासाठी निषिद्ध कर्माचे आचरण यामध्ये अपेक्षित नाही. शिवाय परमेश्वराला शरण जाऊन म्हणजे त्यापूर्वीच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे अहंकाराचा लय करून स्वकर्माच्या साह्याने परमेश्वराची पूजा करणे या हेतूने, उद्देशाने कर्माचे आचरण करणे हाही भाग त्यात समाविष्ट आहे. आणि शिवाय 17व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे परमेश्वरार्पण बुद्धीने कर्माचे आचरण झाले की अर्थात कर्माच्या आचरणात काही चुका झाल्यास, काही दोष असल्यास परमेश्वर त्या सुधारून घेतो असे आश्वासन भगवंतांनी दिले आहे. म्हणजे त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामी या भगवंताच्या वचनाचा असा अर्थ निघतो. तेव्हा भगवंत जे बोलले ते अयोग्य, विरोधाभासाचे किंवा आपला परका हा भेद ठेवून बोललेच नाहीत. हा श्लोक जरी बाह्यता अर्जुनाला उद्देशून आहेसा वाटला तरी तो तुम्हा आम्हा सर्वांना उद्देशूनच आहे. तेव्हा कर्तव्यनिष्ठा, विहित कर्माचे, स्वधर्माचे आचरण करणे, परमेश्वराला शरण जाऊन त्याला सर्व कर्मे अर्पण करणे आणि मग परमेश्वर प्रसन्न होऊन कृपाप्रसाद देतो व सर्व प्रकारच्या पापांपासून जीवाला तारून नेतो, असा एकूण या श्लोकाचा अर्थ आहे असे समजा. बाबा, आम्हाला या श्लोकाचा अर्थ आता चांगला समजला. नंतर विठ्ठलपंतांनी गीतेचा संप्रदाय म्हणजे काय याची माहिती दिली. अर्जुनाला भगवंतांनी सांगितलेले तत्त्वज्ञान उत्तम प्रकारे समजले होते, म्हणून भगवंतांनी त्याला प्रश्न विचारताच त्याने मोह गेला म्हणून सांगितले. मोह गेला याचा अर्थ मोहाचे जे मित्र षड्रिपू, काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर या सर्वांसह तो गेला असेच अर्जुनाला म्हणायचे होते. आणि त्यामुळे अर्जुन कर्तव्यनिष्ठेने स्वधर्माचे आचरण म्हणून निष्ठेने युद्ध करू शकला.
भीष्म, द्रोण यांच्याशी युद्ध करताना तो बिलकुल कचरला नाही व शेवटी यश प्राप्त करून घेतले. अशा प्रकारे विठ्ठलपंतांनी श्री गीतेचा समारोप केला. मुलांना तसेच रुक्मिणीला विठ्ठलपंतांची रसाळ वाणी ऐकून आनंद झाला. आज घरातील वातावरण प्रसन्न होते, विशेष प्रसन्न होते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.